या ठिकाणी शाळेचे सर्व साहित्य घेऊन शिक्षक वर्गसुद्धा गावपळणीच्या ठिकाणी आपला शाळा वर्ग भरण्यासाठी निघत आहेत. अतिशय उत्साह विद्यार्थी सहित शिक्षक. आणि या ठिकाणी शिक्षकांशी बोलत असताना असं निदर्शनात आलं की ज्या नैसर्गिक क्षेत्रामध्ये विद्यार्थ्यांना जी शिक्षण द्यायचं आहे ते शिक्षण ह्या गावपळणीच्या दिवसामध्ये देता येतं आणि त्या पद्धतीने मुलांनाही विविध माहिती देता येते. आपण आता चाललो आहोत गावपळणीच्या ठिकाणी. या ठिकाणी ग्रामस्थ आपलं आज वास्तव्य करणार आहेत. अजून एक गाडी या ठिकाणी महामंडळाची ये- येणार आहे आणि नंतरची गाडी येणार आहे ती वस्तीला त्या ठिकाणी राहणार आहे. अशी मराठा समाज, धनगर समाज असा एकत्र हा प्रवास या ठिकाणी गेले पुढचे काही दिवस या गावातील ग्रामस्थ करणार आहेत. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात आणि उत्साहात एकविसाव्या शतकात देखील गेले हजार पाचशे ते सहाशे वर्षाचा इतिहास जोपासत गाव, संपूर्ण गाव आज वेशीबाहेर सडोरे येथील दौंडोबा या ठिकाणी स्थलांतर होत. जसा जसा सूर्य मावळेल तशा तशा या गावाच्या वेशीबाहेरील ग्रामस्थ जातील आणि या ठिकाणी गाव बंद राहील.